शक्तीपीठ महामार्ग रद्द. अरे होत कसा नाही, होत कसा नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान. शेतकरी महामार्ग रद्द, शेतकरी शक्तीपीठ महामार्ग रद्द. अरे होत कसा नाही, होत कसा नाही? शेतकरी एकजुटीचा. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे होत कसा शक्तीपीठ महामार्ग शेती वाचवा.
सरपंच साहेब, हो सरपंच साहेब.
दादा दादा. तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही आता आजच शासनाला कळवावं की सगळ्या पक्षाचा आणि सगळ्या शेतकऱ्याचा विरोध आहे.
वगैरे काय झालेलं नाही, नुसतं डिक्लेअर झालं.
डिक्लेअर झालेलं आहे.
आपलं ते लँड ॲक्विजिशन ऑफिसर प्रोसेस काहीच केली नाही.
नाही, होऊन ह्यासाठी तर विषय आहे.
ठीक आहे, आता काय ते सगळ्यांचं म्हणलं तर आपण आम्ही स्वतः काय केलं, फक्त आता काय झालं, आपला ह्याच्यामध्ये झालं, आपलं जेव्हा आचारसंहिता होती ना, तेव्हा लँड ॲक्विजिशन आपलं डिक्लेअर झालं. पुढचं असतं की आपल्याला आता मोजणी बिजणी ते काही इनिशिएट केलेलं नाही.
सध्या जो अस्तित्वात असलेला कोल्हापूर नागपूर हा राष्ट्रीय महामार्ग आहे, या महामार्गावर वाहनांची एवढी जशी हवी तेवढी गर्दी नसते. हा महामार्ग जवळपास मोकळा असतो आणि हा महामार्ग अस्तित्वात असताना तो आताच नुकताच 1-2 वर्षापूर्वी झालेला असताना ह्या नवीन शक्तीपीठ महामार्गाची गरज काय? ह्यात मूळ म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय की अशी मागणी कुठल्याही घटकाकडनं आली नव्हती की हा महामार्ग करा किंवा इथं खूप गर्दी होते, लोकांना पोचणं वेळेत मिळत नाही. परंतु असा महाराष्ट्रापुरता महामार्ग नागपूर कोल्हापूर असताना हा गोवा मग कशासाठी चालला? गोव्याला जाण्यासाठी तुम्ही महामार्ग करताय का? मग ह्या महामार्गाची कुठलीही मागणी नसताना, गरज नसताना, हा जो ऑलरेडी जो रोड आहे त्या रोडवर एवढी वाहतूक नसताना हा महामार्ग कशासाठी करतात? आणि यामध्ये शेतकऱ्यांना, बरेच शेतकरी भूमिहीन होऊ शकतात, त्यांची पिढ्यानपिढ्याची जी भाकरी आहे ती त्यांच्यापासून हिरावून घेतली जाऊ शकते. आणि दुसऱ्या बाजूला त्यांना मिळणारा मोबदलाही अत्यल्प आहे. मोबदला अत्यल्प असेल किंवा काही असेल, त्यापेक्षा शेतकऱ्यांची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की आमची जी पिढ्यानपिढ्याची भाकरी आहे ती आमच्यापासून हिरावून घेऊ नका.
त्यामुळे यासाठी सर्व शेतकरी पूर्ण महाराष्ट्रातून ह्या गरज नसलेल्या महामार्गाचा विरोध होत आहे. त्याच पद्धतीनं आज धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन या ठिकाणी केलं होतं आणि याला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी स्वतः उपस्थित आहे. आणि मला एवढं सांगायचं शासनाला की तुम्ही एवढे हजारो कोटी रुपये या महामार्गावर खर्च करण्यापेक्षा ते पैसे आमच्या धाराशिव जिल्ह्यातल्या आमच्या मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी जर खर्च केले तर निश्चितच शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद येईल, शेतकरी आत्महत्या थांबतील. आणि ह्या बाजूला ज्या गोष्टीला पैसे खर्च करणं गरजेचं असताना, अपेक्षित असताना त्या ठिकाणी शासन कानाडोळा करतं, दुर्लक्ष करतं आणि गरजेचं नसलेल्या ठिकाणी ज्या ठिकाणी टोल वसूल केला जातो अशा ठिकाणी रस्त्याला आपण हजारो कोटी रुपये खर्च करता, ही खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि शासनाला हेच कळालेलं नाही की सर्वसामान्याला काय पाहिजे, सर्वसामान्याची भावना काय आहे, शेतकऱ्यांची भावना काय आहे. शेतकऱ्यांची भावना, शेतकऱ्यांची मागणी, शेतकऱ्यांची गरज एका बाजूला आणि कंत्राटदाराचा हित जोपासण्यासाठी जर असे काही प्रकल्प आणत असतील तर निश्चितच महाराष्ट्रातील सर्व शेतकरी याला ठासून विरोध करेल आणि हा महामार्ग रद्द करायला भाग पाडेल. आणि येत्या पावसाळी अधिवेशनातही आम्ही सर्व आमदार या ठिकाणी हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी सुद्धा विधानसभेत सुद्धा आवाज उठवणार आहोत.
आज धाराशिव जिल्ह्यात धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठवाडा शक्तिमार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं शेतकऱ्यांनी धरणं आंदोलन केलं आहे. हा शक्तीपीठ रद्द व्हावा यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याच्या सोबत आहोत. आत्ताच आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांचंही बोलणं करून दिलं आणि 100% शेतकरी हा रस्ता नको म्हणतायत. आम्ही शेतकऱ्याच्या सोबत राहून हा शक्तीपीठ रस्ता रद्द करण्यासाठी येणाऱ्या दीपावलीच्या अगोदर हा निर्णय घेण्यासाठी सरकारला त्या ठिकाणी आम्ही मान्य करायला लावू. आणि हे आपल्याच मराठा जिल्ह्यात नाही तर जेवढ्या जेवढ्या 11-12 जिल्ह्यातनं हा जातो शक्तीपीठ मार्ग, ह्या सगळ्या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला आहे. मी आपल्या माध्यमातून आणि माझ्या पक्षाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाकडे ह्या 2च दिवसात ही पूर्ण मागणी करून हा शक्तीपीठ रस्ता बंद करावा आणि रद्द करावा यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी शेतकऱ्याच्या सोबत आहोत.